नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कांतेश बिराजदार यांनी 41 वर्ष सेवा करून सेवानिवृत्ती झाल्याबद्दल ग्रामपंचायतीकडून सत्कार. श्री माळीग्राय हायस्कूल, हुलजंती, जिल्हा सोलापूरमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक पदावरून श्री कांतेश चंद्रराम बिराजदार यांनी 41 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त उटगी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह आणि तलाठी कार्यालयामधून जंगी सत्कार करण्यात आला. सत्कार केल्याबद्दल के.सी. बिरादार यांनी उटगी गावकर यांचे आभार व्यक्त केले. यावेळी बोलताना कांतेश बिराजदार यांनी म्हटलंय की यापुढील काळात गावातील विविध समस्या सोडवण्यासंदर्भात तसेच वयोवृद्ध नागरिक, ज्येष्ठ नागरिकांना विविध पेन्शन योजनेची माहिती देणे, गावातील अंगणवाडीतील कर्मचाऱ्यांवर विविध समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच गाव कशा प्रकारे स्वच्छ व सुंदर राहील याकडे लक्ष देऊन गावच्या घडामोडींमध्ये सहभाग घेणार असल्याची माहिती यावेळी बोलताना श्री कांतेश बिराजदार यांनी दिली आहे. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य बसवराज ईश्वर बिराजदार उपस्थित होते आणि ग्रामविस्तार अधिकारी अरुण शिंदे, तलाठी निखिल पाटील व ग्रामपंचायतीच्या सरपंच सविता महादेव कांबळे मार्फत सत्कार करण्यात आलाय. पुढील भावी जीवन सुख समृद्धीचे जावं, बसवराज बिराजदार यांना अनेकांकडून शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या आहेत. निंगराज बिरादार, उटगी, पत्रकार.